Kolhapur शहर आणि ग्रामीण भागातील विविध प्रलंबित प्रश्न आणि विकास नियोजनासाठी आमदार अमल mahadik यांच्या उपस्थितीत आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. शहरालगतच्या गावांची गावठाण हद्द वाढवणं, त्या जमिनीची मोजणी करून संबंधित नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड देणं, विमानतळ विस्तारीकरण, क्रीडा संकुल, शिवाजी स्टेडियम, हॉकी स्टेडियम, गांधी मैदान आणि ग्रामीण भागात क्रीडांगणं विकसित करण्यासाठी 200 कोटी रुपयांचा प्रस्ताव सादर केला जाणार आहे. ट्रक टर्मिनल, कचरा व्यवस्थापन, IT पार्कसाठी जमीन, तामगाव रस्ता, केंद्रीय विद्यालय, उड्डाण पुलाजवळ वाहतूक कोंडी टाळण्यासाठी ठोस नियोजन करण्याच्या सूचना आमदार अमल mahadik यांनी प्रशासनाला दिल्या. Kolhapur शहरासह विविध प्रश्नांसंदर्भात आमदार अमल mahadik यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात आज बैठक झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रांताधिकारी हरीश धार्मिक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, तहसीलदार स्वप्नील रावडे, उपशहर रचनाकार रमेश मस्कर, भूमी अभिलेखेचे अधीक्षक शिवाजीराव भोसले, क्रीडा अधिकारी अरुण पाटील, सुधाकर जमादार यांच्यासह विमानतळ आणि विविध विभागांचे अधिकारी बैठकीला उपस्थित होते. Kolhapur शहरालगतच्या गावांच्या गावठाण हद्दीत वाढ करणं, वाढीव क्षेत्राची ड्रोनद्वारे मोजणी करून त्यांचे स्वतंत्र नकाशे बनवणं, नाविन्यपूर्ण योजनेतून या मिळकतींना प्रॉपर्टी कार्ड देणं याबद्दल चर्चा झाली. शासकीय दंत महाविद्यालयासाठी शेंडा पार्क इथली 7.5 एकर जमीन देण्याबाबत चर्चा झाली. विभागीय क्रीडा संकुल, हॉकी स्टेडियम, गांधी मैदान, शिवाजी स्टेडियम तसंच मुडशिंगी, उजळाईवाडी आणि पेठवडगाव इथं नवीन क्रीडांगणं उभारण्यासाठी 200 कोटी रुपयांच्या निधीची मागणी केंद्र सरकारकडे करणार असल्याचं आमदार अमल mahadik यांनी सांगितलं.
Kolhapur शहरामध्ये शासकीय जमिनीवरती असणारे जे ग्राउंड आहे शासनाचे, या संदर्भामध्ये नवीन एक क्रीडा संकुलचा प्रपोजल आपण या ठिकाणी करतोय. जे आपलं शिवाजी स्टेडियम आहे या संदर्भात पण ह्याचं कसं बाबा चांगल्या पद्धतीने बाबा इथं क्रिकेट खेळ आणि फुटबॉल ह्या दोन खेळांना जास्तीत जास्त प्राधान्य या Kolhapur शहरातल्या खेळाडूंचं आहे. आणि त्याचबरोबर इतर खेळ पण आहेत की जेणेकरून जे क्रीडा संकुल आहे ते व्यवस्थित करणं, त्याला नवीन निधी आणणं, त्यातला स्विमिंग पूल असेल, शूटिंग रेंज असेल, इंडोर गेम्सच्या बाबतीमध्ये पण असेल, असे सगळे विषय आज या चर्चेमध्ये झाले. राज्य सरकारच्या निधीमधून जे काय घेता येईल ते, आणि त्याचबरोबर Kolhapur शहराच्या हिताचे जे ग्राउंडच्या संदर्भामध्ये केंद्राकडून काय निधी आणता येईल या संदर्भात या बैठकीमध्ये विषय झाले. त्याचबरोबर केंद्रीय विद्यालयाच्या विषयासंदर्भातून महत्त्वपूर्ण चर्चा कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी आज घेण्यात आली. त्या दृष्टिकोनातून आज सकारात्मक हे चर्चा झालेली आहेत. टाईम बाउंड प्रोग्राम केलेला आहे. प्रामुख्याने या वर्षाअखेरपर्यंत Kolhapur शहरातल्या लोकांना प्रॉपर्टी कार्ड कसं मिळवून देता येईल, नवीन क्रीडा संकुलसाठी काय पैसे आणता येतील, मार्चमध्ये या मार्चच्या बजेटमध्ये काय काय वेगवेगळ्या हेडमधून निधी Kolhapur साठी लागेल, या दृष्टिकोनातून जे लँड ॲक्विजिशनचे विषय होते एअरपोर्टचे आणि जे हर्डल होते त्या संदर्भात आज महत्त्वाचे विषय झाले.
तावडे हॉटेलजवळ ट्रक टर्मिनलसाठी 23 एकर जागा आरक्षित करण्यात आली आहे. त्यापैकी जी जागा ताब्यात आहे त्या जागेवर ट्रक टर्मिनल करण्याची सूचना आमदार अमल mahadik यांनी दिली. विमानतळ विस्तारीकरण आणि तामगावकडे जाणाऱ्या रस्त्याबद्दल जलद गतीनं कार्यवाही करण्याचं बैठकीत ठरलं. विमानतळाशेजारच्या गावातील कचरा व्यवस्थापन करण्याची बैठकीत चर्चा झाली. गायरानामधील जागा कचरा प्रक्रिया प्रकल्पासाठी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं. त्याचप्रमाणे कसबा बावड्यातील वॉटर पार्कच्या जागेचा विकास करण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना आमदार mahadik यांनी दिल्या आहेत.